मित्रांनो, आपला दुसरा ब्लॉग आहे आणि मित्रांनो, आज आपण कलिंगडाच्या बागेमध्ये चाललो, तिथली तुम्हाला धमाल कॉमेडी दाखवतो. मित्रांनो, कशा प्रकारे आम्ही कलिंगडी खाल्ली. आमचे जीवलग मित्र श्री रोहन भैया बनसुडे, अनिकेत भैया बनसुडे, समर्थ बनसुडे बघा कसं मोबाईल बघतोय. आम्ही कलिंगडाची पार्टी करण्यासाठी मित्रांनो, आम्ही आता कलिंगडाच्या शोधात आहे आणि शोध संपताच रोहन भाऊला कलिंगड सापडला आहे. बघा कसा बुक्कीत फोडतोय कलिंगड. तेवढ्यातच अनिकेत भैया पलीकडून आलते. रोहन भाऊचं कलिंगड बघून अनिकेत भाऊच्या मनात कलिंगड बघताच लाडू फुटले आहेत. त्यामुळे अनिकेत भाऊ, मित्रांनो, बाहुबलीची ताकद कमी पडन पण रोहन भाऊची काही ताकद कमी पडणार नाही. कलिंगड बघा कसं जोमात फोडलं आहे आणि समर्थ पलीकडनं पाहत आहे ह्यांचं नियोजन काय चाललंय. रोहन भाऊ समर्थला म्हणत आहे की खायचं का तुला? आणि किती तेवढ्याच वेळात खालनं कलिंगड फोडलं होतं. पोरांच्या डोक्यात एकच. खरोखर कलिंगड खाण्याचा आनंद तर अनिकेतने घेतला. मित्रांनो, बघा कसा खातोय. कलिंगडाच्या बागेतून येऊन पळसमधून दोन स्टिंग घेऊन आलता.